दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई नाशिक नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सरा ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा गेल्या निवडणुकीत आपल्या विजाना देवळाली मतदारसंघात परिवर्तन घडवणाऱ्या विद्यमान आमदार सरोज अहिरे यांची पक्षाशी असलेली एक निष्ठता त्यांनी केलेली विकासकामे आणि पक्षाच्या वोटिंग पोलद्वारे त्यांची अगदी पहिल्याच यादीत उमेदवारी ही फिक्स झालेली सर्वसामान्यांमधील नेता अशी सरोज अहिरे यांची आपल्या मतदारसंघात एक प्रतिमा तयार झालेली आहे प्रचारावरील नागरिकांचा मिळत असलेला असले मोठा प्रतिसाद आणि त्यांची लोकप्रियता अजूनही मतदारसंघात कायम असल्याचं स्पष्ट होत आहे सरोज यांनी गोवर्धन गावातून आज आपला प्रचार दौरा सुरू केला आहे त्यानंतर गंगावरे सावरगाव महादेवपूर जलालपूर चांशी वैष्णवनगर देवरगाव कश्यपनगर धोंडेगाव कानोशी गावामध्ये प्रचार अॅली काळात नागरिकांच्या गाठीभेटी घेत ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले आहे गेल्या पंचवार्षिकला आमदार सरोज यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावरच त्या पुन्हा एकदा विधानसभेची पायरी चढणार असा विश्वास यावेळी नागरिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे खर तर सरच नाही तुमच्या बोलायचं झालं तर आत्तापर्यंत पाच वर्ष तुम्ही आमदार राहिलात पण या पाच वर्षाच्या काळात तुम्ही तीन वर्षे आपल्या कोविड काळात गेली आणि खरं म्हटलं तर तुम्हाला जेमके दोन वर्षे कामाची मिळाली आणि या दोन वर्षात तुम्ही जी प्रगती केली कामाचा व्याप वाढवला खर तर तुमचं काम एवढं झटपट पुढे आलं कारण ज्यावेळेस तुम्ही तुमचा काम करण्याची पद्धत तुम्ही केलेली कामं ही हो, सगळ्या गावात ज्ञात आहे आणि आम्ही तुमच्या फिरत असताना प्रत्येक गावात गेल्यानंतर ता कामाचा आढावा वाचला जायचा आणि आढावा वाचत असताना तो लाखात नव्हे तो कोटीचाच असायचा अशा कोटवधीचे काम तुम्ही आपल्या मतदारसंघात केले आणि या कामाचीच पावणी म्हणून आज तुम्ही सगळ्या मतदार आपल्यासोबत होतो आजही आपल्यासोबत आहोत आम्ही आपल्यासोबत आहोत खडळक साहेबांनी सांगितलं की तुमच्या कामांशी उजळणी केली तुम्ही आतापर्यंत या मतदारसंघामध्ये किंवा आमच्या एकूण आमच्या परिसरामध्ये बळी विभागात गावामध्ये रस्ते केले गावाची पाण्याची व्यवस्था केली पूर्वी होतीच परंतु आता आणखी दुपटीने पाण्याची व्यवस्था म्हणजे माळ्यावी भागात सगळं पाण्याची व्यवस्था केली आहे सर्व गावाला हे ज्ञात आहे आम्ही पूर्वी आपलेच होतो इथून पुढे आपलेच राहणार आहोत तुमचं लक्ष असंच आमच्या या गावाकडे या परिसराकडे असू द्या अशी आपण विनंती करतो आणि थांबतो मी तुमच्या समोर कामांची सुरुवात केली ताई तुमच्याकडनं शिकण्यासारखं इतकं आहे का आतापर्यंत जे काम कोणी करू शकले नाही एवढे काम तुम्ही केले ताई आतापर्यंत जरी तो संख्या कमी असेल पण सर्वात जास्त मतदान ताई तुम्हाला या गोर्धन गावातून होणार या गोर्धन गावच्या सरपंच प्रचारा दरम्यान नागरिकांशी संवाद साधताना आमदार सरोज आहिरे यांनी आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं केली आहे परंतु अजूनही देवळाली मतदारसंघामध्ये प्रलंबित असलेली विकास कामं करायची आहे देवाली मतदारसंघाला एक नावलौकिक मिळवून द्यायचा आहे त्यामुळे आपली साथ मला महत्वाची आहे या निवडणुकीमध्ये मला प्रचंड मताने विजयी कराल असा आत्मविश्वास मला असल्याचं यावेळी सरोज आहिरे यांनी म्हटलेलं आहे दोन हजार एकोणावीस मध्ये आपण सर्वांनी माझ्यासोबत खंबीरपणे आपली भूमिका घेतली आणि या विधानसभेचं नेतृत्व करण्याची मला संधी मिळाली हे नेतृत्व करत महाराष्ट्रातलं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाचं जे विद्यापीठ होतं त्याला अत्यंत दुरावस्थेला अनेक वर्षांपासून सामोरे जावं लागत होतं मला माहीत नाही की लोकांनी तीस तीस वर्ष या मज मजदा मतदारसंघावर राज्य केलं आणि कशाच्या भरोशावर केलं का केलं त्याच्या आता खोलत जाऊन आपल्याला त्या गोष्टीत विचार करायची आवश्यकता वाटत नाही परंतु एक गोष्ट आहे की जनमताचा आधार करून जनता ही आपला आधार आहे आपण राज्य जरी करत असलो तर राजा आणि भिकारी अशा पद्धतीची जी मतदारसंघाची त्यांनी अवस्था केलेली होती रस्त्यांची अवस्था असेल किंवा पुलांची अवस्था असेल काही बालाजी देवस्थान सारखे साखर कारखान्यांचे विषय असतील तीस तीस वर्ष त्यांना अभ्यास करता आला नाही की कोणत्या हेड मधून कोणता निधी आणला पाहिजे वारसा देताना जरूर द्या मुलांना वारसा द्या मुलींना द्या ना कुडे अजून नातू नातू तू ना, मोठे असतील तर त्यांनाही द्या परंतु कामाचा वारसा द्या म्हणजे तो एकूण एक क्षण एक मी का सांगते आहे की कामांची जी जाणीव आहे जी कामं झाली ना त्या जाणीवेतून झालेली आहे आणि ती जाणीव जर आपण जनतेची ठेवली नाही तर ही काम नाही मी आज विशिष्ट एका समाजाची आहे विशिष्ट एका जातीची आहे जाती विशिष्ट का लोकांचंच काम करायचं हे जेव्हा आपण डोक्यात एखादा लोकप्रतिनिधी भूत घालून घेतो ना तेव्हा मात्र त्या जनतेचा ही फसवणूक आहे जनतेची फसवणूक होते त्या मतदारसंघाची फसवणूक होते गोरगरीब जनता ही धरली जाते आणि मग डे वन पासून जेव्हा काम करत राहिले तर माननीय तिकीटापासून त्यांनी माझं तिकीट फायनल केलं होतं माननीय पवार साहेबांना त्यांनी सांगितलं की असं हे देवळालीच सीट नेहमी पडत असतं तुम्ही द्या रिस्क किंवा काय अडचण यावेळेस आपण महिलेला संधी देऊ वगैरे आणि काही रिपोर्ट त्यांच्याकडे गेलेले असते अनुप अनुक्रमांक दोन घड्या या चिन्हा बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजय करा असे आवाहन यावेळी सरोज अहिरे यांनी प्रचारादरम्यान मतदारांना केलेले आहे सनी काळे नाशिक न्यूज देवळाली